सकल धनगर समाज, घनसावंगी. निवेदन दिनांक 12 सप्टेंबर 2025. प्रति माननीय ना. श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय, मुंबई 32. मार्फत माननीय तहसीलदार साहेब, घनसावंगी. विषय: धनगर जमातीला आपण सन 2014 साली बारामती येथे दिलेला शब्द पाळून घटनादत्त ST आरक्षणाची अंमलबजावणी करून उपोषणकर्ते दीपक बोऱ्हाडे, जालना यांचे आमरण उपोषण तात्काळ सोडविणेबाबत. महोदय, सदर विषयान्वये विनम्र निवेदन करतो की आपण सन 2014 मध्ये बारामती येथे धनगर समाजाच्या लाखोंच्या जनसमुदायाला उद्देशून जाहीर आश्वासन दिले होते. आपण त्यावेळी स्पष्टपणे म्हटले होते की माझा धनगर समाजाच्या ST आरक्षणाबाबत सखोल अभ्यास झाला आहे. माझ्याकडे या संदर्भातील पुरेसे पुरावे आहेत. आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी धनगर समाजाचा केवळ मतासाठी वापर केला आहे, परंतु आम्हाला सत्ता दिल्यास पहिल्याच कॅबिनेट बैठकीत धनगर समाजाच्या घटनादत्त ST आरक्षणाची अंमलबजावणी करू. परंतु दुर्दैवाने आजपर्यंत शेकडो कॅबिनेट बैठक झाल्या, समाजाच्या शेकडो आंदोलने झाली, तरीही आपण दिलेला शब्द पाळलेला नाही. त्यामुळेच आमचे बांधव श्री दीपक बोऱ्हाडे दिनांक 17 सप्टेंबर 2025 पासून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक, अंबड चौफुली, जालना येथे आमरण उपोषणास बसले आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा सहावा दिवस असूनही सरकारकडून याची कोणतीही दखल घेण्यात आलेली नाही. त्यामुळे आपणास नम्र विनंती की तातडीने धनगर समाजाचे घटनादत्त ST आरक्षण अंमलात आणून उपोषणकर्त्यांचे जीवन वाचवावे. 2 दिवसांच्या आत निर्णय न झाल्यास उपोषणकर्त्यांच्या सूचनेनुसार राज्यभर तीव्र आंदोलन छेडले जाईल. तसेच उपोषणकर्त्यांच्या आरोग्यास काहीही अनिष्ट घडल्यास याची सर्वस्वी जबाबदारी शासनावर राहील. आपला सकल धनगर समाज, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
छत्रपती शिवराय, क्रांतीसूर्य महात्मा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता अहिल्यादेवी होळकर, सर्वच महामानवाला वंदन करून आज घनसावंगी येथे आपण सर्वजण गेले 5-6 दिवस एसटीच्या आरक्षणाचा लढ्यासाठी आपले समाज बांधव गेले. आता 5 दिवस आहे ना? आजचा सहावा दिवस आहे. दीपक भाऊ हे उपोषणाला जालना येथे बसले आहे. त्याचा जे भाग म्हणून आज आपण घनसावंगी इथे तहसीलमध्ये आलो आहोत. आपण तहसीलदार मार्फत या राज्याच्या मुख्यमंत्री महोदयाला निवेदन देणार आहोत. या राज्यामध्ये 2 नंबरवर असणारा आमचा धनगर बांधव आहे. मोठ्या प्रमाणात धनगर बांधव या राज्यात आहे. आपण असा आमच्याकडे कानाडोळा करू नका आणि जे काही अंमलबजावणी आहे, गेले 70 वर्षाची जी अंमलबजावणी आहे, प्रत्येक वेळेस आंदोलन होतात, आंदोलन केली जातात, आणि माझ्या समाज बांधवाला गाजरे घातले जातात. मी परत 3 दिवसापूर्वी बीडच्या डावऱ्यावर होतो, ओबीसीच्या मोर्चा संदर्भात होतो. तिथं आपल्या का बांधवाने सांगितलं, इलेक्शन आले की एसटीचं आरक्षण पुढे केलं जातं, उपोषण होतात, पुन्हा गाजर दिली जाते. परंतु भावांनो, आता हा शेवटचा लढा असेल एसटी बांधवांसाठी. तुम्हाला मी सांगू इच्छितो, नेहमी धनगर बांधवाला पुढे केलं जातं आणि एसटीमध्ये आरक्षण देऊन जातं, परंतु आता खमक्या असा उपोषण करता आपल्या जालन्याला भेटलेला आहे. ते म्हणजे आदरणीय दीपक भाऊ. सर्वांना दीपक भाऊसाठी एक बार जोरदार टाळ्या वाजा.
पेंडिंग मध्ये पडलेलं आहे. र आणि ड काहीच नाही. हे मोठाले रिझर्वेशन व्हायला लागलेत. र च्या ऐवजी ड काय आलं की धनगड आणि धनगर एकच आहेत ना. आणि महाराष्ट्रामध्ये धनगर एक बी नाही. एक पाहुणे होते औरंगाबादचे, पण ते हुशार होते, त्यांना माहीत होतं हे, त्यांचे नागपूरशी त्याच्याशी संबंध होते. धनगड हे म्हणजे ST मध्ये येतात म्हणून त्यांनी ते प्रमाणपत्र काढले होते. माननीय ते मंत्र्यांनी ते प्रमाणपत्र कॅन्सल केलेले. आता आपला तो मार्ग रिकामा झालेला आहे. पण मी आता किती जरी बोललो तरी एकच विनंती तुम्हाला करतो, हे इतिहास सांगायचं म्हणलं तर हे दिवसभर बी पुरणार नाही. पण आपल्याला बुधवारी दीपक भाऊसाठी किंवा समाजासाठी, त्या माणसाचे काही नाही लेकरं बाळ, हे तुमच्या लेकरा बाळासाठी, तुमच्या सर्वांच्या मुलासाठी ते तिथं उपोषणाला बसलेले आहेत. आपल्याला सर्वांना तिथं मोर्चासाठी जायचं. आणि मी सर्वांना आताच नगरसेवक म्हणले की आपला मोर्चा शांततेत राहायला पाहिजे. काल बघा किती दुःखाची गोष्ट आहे, साखळगावाचे एक आपले बंधू काल आम्हाला भेटले तिथं ते, आणि एका वेळेस त्यांचा ऍक्सिडेंट होऊन मृत्यू पावले. आता यवतमाळ पुसदचे मी सरांना, माझ्या ओळखीचे होते, सरांना सांगितलं बाबा तुम्ही गाड्या एक व्यवस्थित चालवा. पण बघ काळ किती बेकार आहे, काही गरज होती का? आंदोलन नसतं झालं, बळी गेले का नाही, किती बळी झालेत. आणि एक पुन्हा एक विनंती मुलांनो, ज्यावेळेस आपल्याला अन्याय होईल त्यावेळेस सर्वांनी यायचं. आता कळकळीची मला काय बोलता येत नाही, अग्रेसिव्ह बोलता येतं पण नाही बोलणार आहे. बघा त्या बदनापूरच्या अपंग पोराला मारलं. आता हे पोलीस म्हणते बापू बी आमच्या विरुद्ध बोलतात. तिथले PSI चांगली सूर्यवंशी, आम्ही तिथे गेलो होतो, त्यांना सांगितलं, त्यांच्यावरच पुन्हा गुन्हा नोंदवला. बदनापूरमध्ये त्या भोकरदनमध्ये एका पोराच्या अवघड जाग्यावर सळ्या टाकल्या. जिंतूरचे हाके त्यांच्यावर अन्याय केला. यवतमाळचे एक बनसोडे त्यांच्यावर अन्याय केला. अकोल्याला मेंढ्या मारल्या, पैठणला मेंढ्या मारल्या आणि सोट टाकळी लातूरमध्ये त्या मुलाचं सुद्धा प्रेम प्रकरण होतं म्हणून त्याला सुद्धा जिवंत बेहाल करून मारलं. तर मी एक सर्वांना विनंती करतो, ज्या वेळेस काही अन्याय होईल ते सर्व धावत या आणि आपण शांततेच्या मार्गाने आंदोलन करू. आणि नाहीच जर दिलं, द्यायलाच पाहिजे, आपलं प्रेशर जितकं पडेल तितकं हे होईल. नाहीच जर दिलं तर पुढं बघू, ह्यांना मतदान सुद्धा करायचं नाही आपल्याला, बिलकुल मतदान नाही.
खेंडा मेंढा, मी एकच उदाहरण देतो, खिलारी बैल आणि होंडा बैल. आपला एखादा होंडा बैलच निवडायचा, खिलारी नाही निवडायचा. खिलारी बैल मारतो नंतर आपल्या ह्याच्यामध्ये तर मारतोच, होंडा बैल जर राहिला तर तो तरी तुमच्या पुढे येईल आणि त्यालाच निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचे. एवढंच बोलतो, सर्वांशी माफी मागतो. काही चुका झाल्या असल्या तर हे करतो आणि शांततेने आपलं जे ही आंदोलन आहे हे शांततेने पार पाडा. बोलणार आहेत का कोणी?
देशाला स्वातंत्र्य भेटलं. मराठवाड्याचा जर विचार केला तर आपल्याला 16 महिने पारतंत्र्यामध्ये राहावं लागलं. 16 महिने या निजामानं आपल्यावर अन्याय केला आणि देशाला स्वातंत्र्य मिळून 76 ते 77 वर्ष पूर्ण होत आहेत. अजून बी आपल्याला देश स्वातंत्र्य होऊन पण या समाजामध्ये, या लोकशाहीमध्ये धनगर समाज हा अजून पण अन्याय भोगतोय. ह्या गोष्टीचं अजून पण एक दुर्दैव आहे. राष्ट्रवादी असन, काँग्रेस असन, शिवसेना असन, भाजप असन, हे ज्या महाराष्ट्रामधले सर्वात मोठे हे चार पक्ष आहेत. ह्यात काय होतंय, एकानं हाणायचं आणि एकानं समजायचं, एकानं हाणायचं एकानं समजायचं. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, राष्ट्रवादीचं सरकार आलं तर त्यांना धनगराच्या आरक्षणाचा काही त्यांच्या गोष्टी लक्षामध्ये राहत नाही, काही राहत नाही. महायुतीचं सरकार आलं, त्यांच्या गोष्टी काही लक्षामध्ये राहत नाही, त्यांच्या डोक्यातून त्या गोष्टी निघून जातात. पण त्या महाराष्ट्रामध्ये 2 नंबरचा समाज हो धनगर समाज आहे. 2.5 ते 3 कोटी धनगर समाज या महाराष्ट्रामध्ये. या महायुती सरकारला दोन वेळ मतदान महायुतीचा एक घटक म्हणून धनगर समाजाने केलं, तेव्हा देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला. आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊन जर धनगराकडे जर काळ्या डोळ्यानं जर फडणवीस बघत असेल तर त्याला त्याच ताकदीनं धनगर उत्तर द्यायला सक्षम आहे. क्या भाऊ क्या हुआ तेरा वादा, वो कसम वो इरादा, लेकिन तू धनगर को जिस दिन भूलेगा तू उस दिन ही मुख्यमंत्री पद से हट जाएगा. दीपक भाऊ म्हणले की जोपर्यंत माझ्या श्वासामध्ये श्वास आहे, जोपर्यंत माझ्या धडामध्ये जीव आहे, तोपर्यंत धनगर शांत आहे. पण धनगर शांत म्हणजे संत नाही. तुम्हाला सांगतो, दीपक भाऊ म्हणले की मी आपल्या त्या माणसाला काहीच करत नाही बांधवणार, त्या माणसाला स्वतःच्या संसारावर तुळशीपत्र ठेवून लोकांच्या कल्याणासाठी, समाजाच्या कल्याणासाठी तो माणूस आपल्यासाठी झटतोय. दीपक भाऊ म्हणले की नेपाळपेक्षाही परिस्थिती महाराष्ट्राची बिकट होईल. पण मी त्याच्याही पुढे जाऊन सांगतो, जर या प्रशासनानं किंवा शासकीय मुख्यमंत्र्यानं जर या गोष्टीची दखल नाही घेतली तर आज अजून 4 दिवसानं आम्ही प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक शासकीय ऑफिसमध्ये मेंढरं घुसून एकही आम्ही काम करून देणार नाही महाराष्ट्राला. देवेंद्र फडणवीस, तुम्ही शिष्टमंडळ सरकारचं कुठलं पाटील नाही. अजून बी 6वा 7वा दिवस झालाय, महाराष्ट्राचं कुठलं शिष्टमंडळ आलं नाही, काही आलं नाही. या गोष्टीचे या धनगर समाजाला खंत एक तुम्हाला खूप आम्ही तुमच्याकडे स्वप्न बघून तुम्हाला आम्ही मतदान केलं, पण देवेंद्रजी फडणवीस तुम्ही लवकरात लवकर या मागणी, उपोषणाच्या मागणीचं आणि आमच्या ST आरक्षणाचं तात्काळ.